कर्मचाऱ्याच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. कर्मचाऱ्याच्या मागण्या वेतन सरणी, वेतन सरणी. अरे कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतंय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. आमच्या मागण्या मान्य झाल्याच नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीतर खुर्च्या खाली करा. देत दर्जा बदल, अनुदान वाढ, कर्मचाऱ्याला वेतन. अरे कोण म्हणतंय देत नाही? आमच्या मागण्या, आमच्या मागण्या. चाळीस टक्के वाढ.
सर, काय आहेत आपल्या मागण्या, काय सांगू शकाल याबद्दल?
मी विद्यासागर वामनराव हनुमंते, सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषद मराठवाडा उपाध्यक्ष. आमच्या सार्वजनिक ग्रंथालयाच्या मागण्या, गेली एकोणीसशे सदुसष्ट पासून ग्रंथालय चालू असून त्या कायद्या सदुसष्टचा जो कायदा आहे त्या कायद्यामध्ये महत्त्वाचं सुधारणा व्हावी. कायद्यामध्ये अशी तरतूदच नाही की कर्मचाऱ्याला वेतन द्यावं आणि त्यामुळं आम्हाला सुरुवातीला कायदा बदलायचा आहे आणि कायदा बदल करून कर्मचाऱ्याला वेतन मिळालं पाहिजे. तर महत्त्वाच्या मागण्या म्हणजे कर्मचाऱ्याला वेतन श्रेणी, त्यांच्या खात्यावर वेतन, दरवर्षी दहा टक्के अनुदान वाढ, त्यांना असंघटित कामगारांचा विमा मिळाला पाहिजे आणि दर्जा बदल, चाळीस टक्के अनुदान वाढ या महत्त्वाच्या मागण्या आहेत. आमच्या कर्मचाऱ्याला, ड वर्गाच्या कर्मचाऱ्याला दोन हजार तीनशे रुपये वेतन मिळतं, अ वर्गाच्या कर्मचाऱ्याला सोळा हजार आठशे वेतन मिळतं. ही जी तफावत आहे आणि कॉलेजचे ग्रंथपाल, शाळेचे ग्रंथपाल यांना शासनाच्या नियमाप्रमाणे वेतन मिळतं, ही तफावत शासनानं दूर करावी. सार्वजनिक ग्रंथालयातील कर्मचाऱ्यांना शासनाच्या इतर ग्रंथालयाप्रमाणे वेतन देण्यात यावं, या मागणीसाठी आज आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसवर निवेदन देण्यासाठी जमा झालेलो आहोत. यापुढे आमचा हा लढा असा चालू राहील, जोपर्यंत आम्हाला वेतन श्रेणी मिळणार नाही तोपर्यंत मोर्चा, आंदोलन, उपोषण आमचं चालूच राहील.
मॅडम, काय आहेत मागण्या आपल्या?
सर्व ग्रंथालयातील कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी लागू करणं अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. महागाईचा दर काय झालाय हे आपण सगळेजण जाणता, पण आता कर्मचाऱ्यांना जो काही पगार मिळतो त्यातून ते काय करणार आहात? पोट सुद्धा भरत नाहीत, इतर गरजा तर ते कशा भागवतील? याचा शासनाने विचार करायला पाहिजे. आणि ग्रंथालय क्षेत्र हे ज्ञानाचं क्षेत्र आहे. या ज्ञानातून लोक नुसती ज्ञान मिळून कुठंतरी स्वतःच्या पायावर उभं राहणार आहेत असं नाहीये, तर प्रत्येकाचं मानसिक आरोग्य चांगलं राहणार आहे. आणि हे ज्ञानाचं क्षेत्र शासनाने थोडा विचार करायला पाहिजे, या मागण्या मागण्या मान्य करायला पाहिजे. किती वर्षापासून हा लढा चालू आहे आणि यामध्ये किती कर्मचारी आहेत? जवळपास सातशे ऐंशी ग्रंथालय आहेत लातूर जिल्ह्यामध्येच, आणि ह्या सर्व कर्मचाऱ्यांच्या या मागण्या शासनाने मान्य करायला पाहिजे.
धन्यवाद.
शासनाला अशी कळवळीची विनंती आहे की आमच्या सार्वजनिक ग्रंथालय कर्मचाऱ्याच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे. वेतन श्रेणी नाही तर नाही, किमान वेतन तरी झालेच पाहिजे आणि खात्यावर जमा अं, पैसे झालेच पाहिजे कर्मचाऱ्याचे. कुठवर कर्मचाऱ्यांनी अशी असं हे करायचं? बा- बाकीच्या सेवेत बघा तुम्ही, अंगणवाडी सेविका, परत अं, आशा वर्कर ह्यांच्या बघा तुम्ही मागण्या कशा मान्य होतात. आम्हालाच का असे मागे ठेवता तुम्ही? त्यासाठी आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे अशी कळकळीची विनंती आहे आमच्या आम्हाला शासनाची.
जर मागण्या मान्य झाल्या तर पुढचं पाऊल काय असेल आपलं?
आ आम्ही आम्ही हो, जर मा हो, आ- अधिवेशनामध्ये आम्ही मोर्चा काढू हो.
मागण्या जर नाही मान्य झाल्या.